आज या ठिकाणी आपण सर्वजण पत्रकार परिषदेनिमित्त उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि आपण माझ्या विनंतीला मान देऊन आला त्याबद्दल आभार मानतो खरं म्हणजे बरेच दिवस आम्हाला एक दोन विषयावर बोलायचं होतं दोन तीन विषयावर पहिल्यांदा मी आपल्याला विषय सांगतो नंतर एक एक विषय मी आपल्याला खुलासेवर सांगतो झालंस की नऊ ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे तो घ्यायचं ठरल्यानंतर समाजातील बऱ्याच घटकांकडून काही शिकलेल्या असं वाटलेल्या लोकांकडून नोकरदार मंडळींकडून विविध आदिवासी सामाजिक संघटनांकडून अशी मागणी व्हायला लागली की आपण आदिवासी दिन हा अकोल्यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन एकत्र घ्यावं नवे तशा प्रकारची यावेळेस पहिल्यांदा मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सीताबाई पतवे असतील किंवा अनेक मान्यवर असतील किंवा हरिभाऊ असतील काही बिरसा ब्रिगेडचे पदाधिकारी असतील मदन पतवे असतील बऱ्याच लोकांनी मागणी केली की आपण सर्वांनी एकत्र अजागतिक आदिवासी दिन साजरा करूया आणि त्याच्यामध्ये कुठले राजकारण न आणता एक सामाजिक कार्यक्रम म्हणून आपण उत्कृष्ट प्रयत्न घेऊया प्रकारे मीटिंग झाली तर ते आज ठरलं होत की आपण दुसऱ्या साडेबारा मिटिंग घेऊया सगळ्यांची आणि मग तो एकचा कार्यक्रम घेऊया तसं ता मला आहे दात्री साहेबांनी माझी बाईट पण घेतली मग त्यांना अपील केलं होतं साडेबाराच्या मिटिंगचं तर नेक्स्ट डे आमदार साहेब आले बाकीच्या नाग मारुती मेघा असतील आम्ही वांगरे असतील त्यांना आम्ही कंटिन्यू फोनवर बोलत होतो आले नाही बाकी कंपनी होती ते नंतर गेले आणि आल्या आम्ही वांगरीत बोललो होते की मधुकर तळपडे मी तळपडे साहेब आमचे अध्यक्ष असतील म्हणजे एकूणच कार्यक्रमाच्या तर काय झालं की कळलं नाही मी काही कोणाला दोष देत नाही परंतु प्रत्येकाने आपापला कार्यक्रम जाहीर करून टाकला आणि जी काय आपण एक कार्यक्रम घेण्यासाठी एक कृती समिती स्थापन केली होती ती तशीच राहिली कागदावरच राहिली आणि प्रत्येकाने आपापला कार्यक्रम जाहीर केला सर्व समाजाचा एकत्रित कार्यक्रम घेता आला नाही त्याविषयी माझं काही म्हणणं नाही प्रत्येकाने आपलं इच्छित साध्य करण्यासाठी केलं असेल कारण तोंडावर विधानसभा आहे पण मला एक प्रामाणिकपणे सांगाव असं वाटतं की समाजातील बऱ्याच स्तरातील बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं सगळ्यांनी एकत्र घ्या शांततेच्या मार्गाने घ्या शिस्तीत घ्या की जेणेकरून एक चांगली इमेज युनोनी जागतिक आदिवासी दिन जो जाहीर केलेला आहे त्याच्या मागच्या भावना आपण विचारात घेऊन एक चांगल्या प्रकारे साजरा करण्यामागची भूमिका होती पण ती काही लोकांना मान्य नसल्यामुळे तसं काही होऊ शकलं नाही पण हरकत नाही मला या प्रसंगी एकच सांगा असं वाटतं की माझा प्राणिक प्रयत्न असा होता की सगळ्यांना एकत्र घेऊन आपण एक कार्यक्रम घेऊया पण काही लोकांनी त्यात थोडस वेगळा सुरू लावल्यामुळे माझ्या त्यांना शुभेच्छा राहतील परंतु जागतिक आदर्शी दिनामध्ये राजकारण आणू नये अशी माझी विनंती राहील कारण जागतिक का आदर्श दिनातून काय साध्य करतो आपण तरुणांना आपण काय आदर्श देतो आपण जर नेतृत्व करतोय समाजात नेतृत्व करतोय तर सामाजिक आडी अडचणी असतील आणि ज्या काही संस्कृती असतील चालीरिती असतील याचं जतन करण्यासाठी युनवणी जो काही जागतिक का दिन साजरा जाहीर केला त्या दृष्टीने आपल्याला खरं म्हणजे कार्यक्रम घेणं उचित होतं तर तो झाला नाही हरकत नाही दुसरा मुद्दा सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बोगस कोळ्यांची बैठक लावण्यात आली होती आणि त्यात काही आपल्या संघटना बोलवण्यात आल्या होत्या खऱ्या आदिवासींच्या त्याच्यामध्ये बोगस कोळ्यांची जवळजवळ हजार ते दीड हजार लोक उपस्थित होते आणि बोगस कोळ्यांची संख्या ज्यांच्या मतदारसंघात आहे असे बरेचसे आमदार देखील हजर होते आणि इनडायरेक्टली गव्हर्नमेंटवर दबाव टाकून त्यांना त्यांच्या फेवरेबल जी आर काढून द्यायचा होता परंतु आपल्या आता काही संघटना हजर होत्या आमच्या सरकारने तिथे आपला खऱ्या अधिवेशनचा मुद्दा जोरकसपणे मांडून खोट्या अधिवेशनची बाजू हाणून पाडली आणि बैठक उधळली आणि खरं म्हणजे बोगस कोळ्याच्या बाजूने जो काही हो। कर... आप, जी आर निघणार होता तो निघून दिला नाही ती मिटिंग पुढे ढकलण्यात आली पण याप्रसंगी सांगा वाटतं मित्र हो अजूनही धोका टळलेला नाही कारण आतापर्यंत इतकी घुसखोरी झालेली आहे आणि सध्या प्रामुख्यानं कोळी समाजामध्ये कोळी जमातीमध्ये जास्त घुसखोरी होते आणि त्यात घुसखोरी करणारे प्रामुख्याने इतर जे कोळी आहेत एसबीसी कोळी किंवा ओबीसी कोळी मग त्यात पांबरिक कोळी असतील मांगेला कोळी असतील सुरेनशी कोळी असतील इतर जे कोळी आहेत ते सगळे आदिवासींच्या आदिवासींच्या सवलती घेतात आणि घुसखोरी करतात आणि त्यात त्यांचं नेतृत्व करतात दुर्दैवानं डॉक्टर दशरथ भांडे आणि आमदार रमेश पाटील मला की हे दशरथ भांडे आपल्याच तालुक्याचे काही संबंधित लागतात आपल्या तालुक्यातील तथाकथित तालु नेत्यांना माझी विनंती आहे की आपल्या नातेवाईकांना सांगा आदिवासींना अन्याय करू नका आणि आदिवासी घुसखोरी करण्यासाठी तुमच्या नातेवाईकांना जे काही नेतृत्व करतात घुसखोर कोळ्यांचं बोगोस कोळ्यांचं त्यांना आपण समज द्यावी आणि आदिवासींमध्ये घुसखोरी थांबवावी अशी माझी विनंती राहिली एक महत्वाचा मुद्दा आहे आपण पाहिला असेल आदरणीय पवार साहेबांची सभा झाली एकोणीस तारखेला आणि त्यानंतर काही लोकांनी असं वातावरण निर्माण केलं की अमक्या तमक्या पक्षाला जागा सुटली आणि अमक्या तमक्याला तिकीट जे आहे अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे वस्तुस्थिती तशी नाही मी तिन्ही पक्षाच्या वरिष्ठाशी भेटून प्रत्यक्ष बोलून खात्री करून घेतली तर असं अजून जागा वाटप झालेलं नाही कुणाला तिकीट द्यायला झालेलं नाही आणि ती प्रक्रिया चालू आहे मात्र म्हणजे जागा वाटप होईल तिकीट वाटप होईल त्याला प्रक्रिया ती प्रक्रिया चालू आहे पण अजून कुठलाही आपल्या तालुक्यात तरी जागा वाटप आणि उमेदवार फायनल नाही तिकीट फायनल नाही त्यामुळे आम्ही जे इच्छुक आहोत आता सतीश मांगेसिंग मी बोललो होतो ते जरा संघटना गेलेत आता हे पण राष्ट्रवादी इच्छुक आहेत मी आपल्या शिवसेनेकडून इच्छुक आहे सतीश बागडे काँग्रेसकडून इच्छुक आहे तसेच कम्युनिस्ट पक्ष देखील जागा मागत आहेत त्यामुळे महाविकास आघाडीतील सर्व पक्ष जागा मागत आहेत जागा वाटत होईल वगैरे ते लेवलला ठरेल आणि त्यानंतर तिकीट वाटप होईल त्यामुळे अजून मला ठामपणे सांगावं असं वाटतं की जागा वाटप होणं बाकी आहे एवढंच नव्हे तर तिकीट सुद्धा अजून कोणाचं फायनल नाही आणि आम्ही सुद्धा त्या स्पर्धेत आहोत नव्या मी व्यक्तिशे आम्हाला सांगतो की मी महाविकास आघाडीच्या तिकीटासाठी प्रबळ दावेदार आहे त्यानंतर याच्यापूर्वी दोन विधानसभा लढलो त्याचबरोबर दोन विधानसभेला मायबाप जनतेने चांगले बरोबर मत दिली आणि आज पंधरा वर्ष एकाच पक्षात आहे त्यामुळे मला तर आमच्या पक्षाकडून मिळावं किंवा महाविकास आघाडीनं त्यांचा उमेदवार म्हणून माझा विचार करावा अशी तथाकथित हा जो विचार आहे सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे आमच्या महाविकास आघाडीच्या वरिष्ठांच्या समोर त्यांना सगळ्यांना भेटून हा विचार मी मांडलेला आहे म्हणून मी त्या प्रयत्नात आहे की महाविकास आघाडीमध्ये ज्येष्ठत्व जर विचार केला तर आज महाविकास आघाडीत मला वाटतं माझा क्लेम जास्त प्रबळ ठरतो आणि म्हणून आजही मी प्रबळ दावेदार आहे महाविकास आघाडी त्याबाबतीत विचार करेल अशी मला आशा आहे एवढंच नव्हे तर मी ठापणे सांगू इच्छितो की अजून कुणाची जागा वाटत राहिली नाही तिकीट वाटत राहिलेलं नाही आणि येणारी विधानसभा दोन हजार चोवीस मी ताकदीनं लढणार आहे कारण जनतेचा तसा आग्रह आहे कारण आपण जर तुलनात्मक विचार केला महाविकास आघाडीचे पक्ष अशी ठरलेली निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार ते ठरवतील महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते ठरवतील कोणता द्यायचा कसं द्यायचा ते ठरवतील त्यामुळे विनिंग माझा दावा प्रगट करतो असं माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि याच्यापूर्वी दोनदा सर मी फेस केली असल्यामुळे मी जनता जनता दोनदा चांगली भरभरून मत दिली एकदा त्रेपन्न हजार एकदा अठ्ठेचाळीस हजार एवढंच नव्हे तर दोन हजार एकोणीसला झालेलं नाही एका सेजी झालं ते पवार साहेबांनी बैठक घेतली आम्ही सगळ्यांनी एकत्रित झालो एवढंच नव्हे तर गोरुखनाथ देवीला शपथ घेतली मात्र शपथ घेतली त्याने ते पाळलं पाहिजे तर त्याच्यापूर्वी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा दोन्ही वेळेस मला दोन नंबरची मत असल्यामुळे सगळ्यात जास्त क्लेम दोन हजार एकवीस ला माझा होता दुर्दैवाने प्रवेश केला नाही खरं राष्ट्रवादीत प्रवेश केला असता तर ती जागा मला मिळाली असती ती जाऊ द्या परंतु येणाऱ्या दोन हजार चोवीसला आणि फक्त ठराविक लोकांना जर पुनरुचल असेल एक केल्यानंतर देखील काही ठराविक लोकांनाच घराण्याच जर फक्त जागा मिळत असतील बाकी करायचं काय आणि माझं माझं प्रामाणिक म्हणजे मी काय फक्त राजकारणात ते गवण्यासाठी आलोच नाही पंधराशे आपण पाहिलं असेल निष्कर्ण त्याच्या पंधरा हजार कुणाला दम केली कुठल्या ठिकाणी पैसे घेतले टक्क्यावर घेतले असं दाखवून द्या उलट समाजाचं या तालुक्याचं काही भलं करण्यासाठी एक समाजसेवा करण्यासाठी विकासाच्या साठी म्हणून मी राईनामाला विकडे आलो जवळ जवळ बारा वर्ष सर्व्हिस शिल्लक असताना आलो आता मी आईजी असतो माझे सगळे बॅचमेंट आईजी आहेत म्हणून मित्रांनो इतरांचं जसं घराणेशाही चालू आहे घराण्याच पद चालू आहेत ते थांबलं पाहिजे तुमच्या आमच्यातलं एक कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस आणि त्या आमदार तिला न्याय देणार सर्वांना घेऊन चालणार आणि सगळ्याच्या विचारांचा एवढंच नव्हे तर त्या, त्या पदाला न्याय देणारा माणूस आपण सर्वांनी निवडून द्यायचा आहे आणि माझे आग्रह राहील की आपण आता म्हणजे पंधरा वर्ष मी अजून एकाच पक्षात आहे आपण सगळ्यांनी ठरवावं आणि मला संधी द्यावी असं माझं प्रामाणिक मत राहील या प्रसंगी एवढंच मला तीन मुद्द्या शेअर करायची होते आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करावा एवढंच नव्हे तर वरिष्ठ जे आहेत महाविकास आघाडीतील त्यांच्याशी देखील मी बोललो हो आहे ते देखील साधारण त्याचा विचार करतील अशी मला आशा आहे आणि आमच्या पक्षाने जोरकसपणे माझी मिटिंग झाली त्याच्यामध्ये आमच्या पक्षाने जागा मागितलीच आहे पण आम्ही आज उमेदवार फक्त आपल्यासमोर यासाठी आलो की आम्ही तिने इच्छुक आहोत सतीश बांगले पण इच्छुक आहेत कमिस्टांची पण एक इच्छुक आहेत तर आमची पण बाजू तुमच्या समोर यावी असं नको व्हायला तर कोणाला तरी जागा सुटली आणि कोणतरी तिकीट मिळालं असं काही झालेलं नाहीये शंभर टक्के जागा वाटत होणं बाकी आहे अजून देणं सुद्धा बाकी आहे त्यामुळे आम्ही सगळेच या स्पर्धेत आहोत नवे नवे मी प्रबळपणे या उमेदवारीचा दावेदार आहे धन्यवाद थँक्यू यू निवडणूक पार पडली लोकसभा निवडणुकीत जे खासदार उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेकडे गेले जे खासदार शरद पवारांना सोडून अजित पवारांकडे गेले त्या त्या जागा त्या पक्षाकडे ठेवण्यात आल्या होत्या शिर्डीची जागा लोखंडे साहेब तिकडे गेले तर ती जागा इकडे प्रायोरिटीनी तिथं उद्धव ठाकरे लटा देण्यात आली तर तोच फॉर्म्युला विधानसभा निवडणुकीत चालेल असं वाटतं तुम्हाला बीजेपी तर तथ्य असू आहे फक्त आमची भूमिका अशी आहे म्हणजे आमच्या पक्षाची आणि माझ्या व्यक्तिशा की स्टँडिंग आमदार किंवा स्टँडिंग खासदार ज्या पक्षाला असेल ती जागा त्यांना देण्यात यावी हा एक क्लॉज आहे त्याचबरोबर विनिंग मिरिट त्या उमेदवाराचं महाविका उपलब्ध जे उमेदवार आहेत त्यांचं विनिंग मिरिट बघितलं जावं तिन्ही पक्षांनी असा पण एक क्लॉज आहे त्याचबरोबर आमच्या पक्षाचा क्लेम जास्त कसा आहे की गेली कित्येक वर्ष आम्ही दोन नंबरची मतं आम्हाला आहे बरं जो आमचा उमेदवार म्हणजे मी पंधरा वर्ष एकाच पक्षाचा पक्ष सोडवलेला नाही आज एकाही पक्षाकडे पक्ष न सोडलेला एकही उमेदवार नाही आहे पक्ष बदलने केलेला म्हणजे आपण जर म्हटलं ना गद्दारी गद्दारी त्या पार्श्वभूमीवर एक असेल तर मी पंधरा आहे आमच्या पक्षाची कमी आहे त्यामुळे आमची एक मत एक संघ आहे आणि लोकसभेला आपण पाहिलं पंचावन्न हजार लीड आहे त्याचबरोबर अगदी खेडोपाडी सुद्धा पोहोचलेली आहे आणि मला याच्या पूर्वी म्हणजे मी लोकसभा विधानसभा दोनदा फेस केली आहे त्यामुळे लोकांचा ऍक्सेप्टन्स एका त्रेपन्न नागरिक गाठी हे सिद्ध झालेले मग आता मार्ग सगळे इकडे नक्की त्यांचा पण ते सिद्ध व्हायचं आहे आणि त्यामुळे टायल इंजिनियर करण्यापेक्षा एकदा सिद्ध झालेला माणूस त्यांनी ट्राय करावा एका सगळे अशी माझी विनंती राहील तुम्ही दोन हजार एकोणीस चा दाखला देतात की आम्ही सगळ्यांनी एका सेकरासाठी मदत केली परंतु तुम्ही लहानतीच्या व्यासपीठावर दिसून नाही आले पितळ्यांच्या व्यासपीठावर दिसून नाही आले बरोबर तुमचा मुद्दा दोन हजार एकोणीस ला आपण सगळ्यांनी ठरवलं एका सेक करायचं त्याचबरोबर साहेबांनी मिटिंग घेतली दादांनी मिटिंग घेतली आणि झालं असं का आमची जागा भाजपला सुटली माहिती माहितीमधली त्यानंतर तसं लिगली मला माहित म्हणजे एक काय होता पंधरव म्हणून नाही का, का। माहितीचा प्रचार करणं म्हणजे पितर साहेबांचा प्रचार करणं गरजेचं होतं पण ते काय बुद्धीला पटलं नाही तेव्हा मी आजच्या दरम्यान बाकी ठिकाणी मतदार संघात जाऊन आमच्या उत्तर कोणाचा प्रचार तुम्ही दोन हजार एकोणीस इथं टाकेत गटामध्ये आणि खाली अकोले मतदारसंघात अकोल्यात मी प्रचार नाही केला परंतु पिचडाच्या व्यासपीठावर गेलो नाही माहितीचा प्रचार केला नाही इनडायरेक्टली आपली सगळी मत आपल्या लाभे साहेबांना पिचडांना विरोध होता तुमचा म्हणून लहान त्यांना मदत केली का तुम्ही नाही नाही आता मायुटी जर असेल तर वगैरे कमी करू शकत नाही ना कारण पण पिचड तुमचे पारंपरिक विरोध विरोधक राहिले दोन हजार नऊ झालं दोन हजार चौदा तुम्ही त्यांच्या विरोधात लढली अतिशय कमी मताने पराभव झाला आम्ही ते बघितलं मग तेवढेच म्हणजे आतून काही लहानच्या साहेबांना मदत केली तुम्ही असं काय झालं आतून मदत केली आतून म्हणजे मतदारसंघात आपल्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची किगत कटाने सांगितलं होतं एवढंच नाही डॉक्टर राहित नवले जे आपल्या महाविकासाठी लोक होते त्यांच्या मी कंटिन्यू कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि पीठराज्या स्टेजवर त्यांनी आग्रह केला कोरोना सुद्धा नाही गेलो त्याचा प्रचारही नाही केला एक एकाच अधिक पुढे दाखवलं नाहीच आणि आतून माहिती असल्यामुळे मला उघडपणे त्यांच्या स्टेजवर येत नव्हतं परंतु मी आतून त्याला शंभर टक्के मदत केली चाळीस वर्षची सत्ता असलेले पिचर यांना पाडण्यासाठी तुम्ही सर्व नेते मंडळी एकत्र आली आता तुम्ही घोरपाडा देवीच्या मध्ये मनाशी नाव काढलं म्हणून जे दिसत नाहीये नाही बघितलं की काय ठरवलं अच्छा शंभर मीही नव्हतो परंतु आता एक तालुक्याच्या बघण्यासाठी आपण एक असे करूया तो मुद्दा मटला कारण त्याच्या अगदी दोन मिळाला दोन्ही मत असून थांबून घेतलं कारण एक तालुक्याची इच्छा होती एज वेल एज पवार साहेबांनी पण मिटिंग घेतली होती

पण मी प्रयत्न नाही हे काय ते नाही बिचार पण ते प्रयत्न मला म्हणतो तिकडे तुम्ही ट्राय करा तिकीट तुम्हालाच मिळेल पण अचानक जागा गेली आणि मी प्रवेश केला नाही राष्ट्रवादीमध्ये ती जागा त्यांना मिळाली परंतु पुढे पुण्याला जायचं असं काही ठरलेलं नव्हतं म्हणजे थोडक्यात पुढे कोणाला जायचं ठरलेलं नव्हतं पण ज्याला संधी आहे त्यांनी परत जायचं हो हो बरोबर म्हणजे डॉक्टर किरण नाम त्यांना तुम्ही माहिती संधी दिली हो म्हणजे याचा अर्थ यावेळेस आता तुम्हाला संधी आहे बरोबर पण आता सगळं ह्या गाडीची पण आम्हाला काय नाही सगळे जमी तुमच्याकडे आता एक असे करण्याच्या वेळी अनेक जर उमेदवार पाहिजे पाच दहा उमेदवार केलेलं लांब केलं तर थांबायचं ठरवलं किंवा नाही थांबायचं ठरवलं अर्धा जणांना आपण चालू करून कशी संधी नाही एक्झॅक्टली आता आमच्या करावं लागेल कारण जर दोन हजार आपण एक केलं आम्ही घेतलं आणि त्याच्या दोन विधानसभा दोन नंबरची मत सुद्धा तसं तसं पुनर्संधर्म केला सती वांगे असतील मी असं लग्न वगैरे एकदा सांगा लग्न आम्हाला वेगळा काय मिळालं बाबा लांब त्यांच्या घरात असतील नागऱ्यांच्या घरात असतील पित्रांच्या घरात असतील पदवी आली आमचं काय साहेब सध्या महाविकास आघाडीचे अनिल भांगरे यांनी शरद पवार साहेबांची सभा घेतली पवार साहेबांनी त्यांच्या उमेदवारचे थोडे काही संकेत दिले या घटनेकडे कसं पाहता अमित पवारांचे ते सॉरी अमित भांगरेंचे अनेक ठिकाणी दौरे सुरू आहेत त्या तुलनेत तुमचे इतर जे उमेदवार आहेत ते जनतेत दिसत नाहीत श्रुती साहेब तुमचा प्रश्न बरोबर आहे साहेबांची सभा झाली दोन एकोणीस म्हणून हे नव्हते ऐका आम्ही प्राथमिक म्हणून फॉर एक्झाम्पल महाविकास आघाडी आहे परंतु विधानसभेची जागा जागा वाटप व्हायचे आणि तिकीट वाटप व्हायचे आम्ही देखील इच्छुक असल्यामुळे तुम्ही जर तुमचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी सभा घेत असाल तर ठीक आहे ना तुमच्या पक्ष जागवत परंतु अजून जागा वाटत पाहिजे मान्य नाही तुमच्या पक्षाची पदवी झाली उपक्षा ध्वनी झाला तालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुखायची लढायची नसतील मला लढायची पक्षी ना तुम्हाला तालुका अध्यक्षांची पाडत लागेल जिल्हा प्रमुखांची लागेल उपजिल्हा प्रमुखांची लागेल आणि ते आमची मिटिंग पण झाली तसं इथं जोरदार बैठक झाली पंधरा जिल्हा प्रमुख आले होते सगळ्यांनी जोगच मागणी केली नंतर परवा हे अरविंद सावंत साहेब शिडेल आले होते म्हणजे ज्या लेवलला मागे जायची तिथपर्यंत पोहोचवलेली आहे आणि जेव्हा महाविकास आघाडीमध्ये जागा आमच्या वाटेल तेव्हा आमचा पक्ष तातील कामा लागेल आमच्या पक्षात नाही हे बघा महाविकास आघाडीमध्ये आम्हाला त्यांच्याशिवाय शेअर त्यांना आमच्या शेपर आणि तीन चारही पक्ष घेतल्याशिवाय कुणीच उमेदवार निवडून येऊ शकत नाही तुम्ही सांगता की मी विधानसभेचा आहे महाविकास आघाडीचा समजा महाविकास आघाडीची उमेदवारी तुम्हाला मिळाली नाही तर तुमची भूमिका काय असेल नाही जनतेत आहे का लोकांचा आग्रह आहे का तुम्ही समजा इतके वर्ष वेगळ्या पडे थांबलेले आहात आणि उमेदवार म्हणून जर विचार केला तर थोडस काही बाजू तुमच्या तुमच्याकडून झुकतात असं जनतेच म्हणणं आहे मग मी प्रत्येक वेळा घेईल त्याच्यामध्ये जनतेला अपील करत काय करायचं घ्या निर्णय आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करायला तुम्ही का दोन हजार एकोणीस तारखे शांत बसा नाही यावेळेस शांत नाही बसायचं काहीतरी करू सर्व एक प्रश्न आहे त्या दोन हजार एकोणीस झाल्यानंतर तर महाविकास आघाडी असतो त्यावेळेस महाविकास आघाडीत पक्ष म्हणून राष्ट्रपती राज्य यांना पुनर्वसन करण्यात आलं म्हणजे मारुती बेंगाळ असतील त्याच्यानंतर असतील किंवा असतील किंवा बँगाळ असतील किंवा सेंगल साहेब असतील पण त्या ठराविक व्यक्तींमधल्या लोकांचं पुनर्वसन करण्यात आलं कोणाला जिल्हा म्हणजे जिल्हा बँकेत पुनर्वसन करण्यात आले कोणाला कारखान्यात करण्यात आले कोणते पण मात्र राजेश पाच वर्षामध्ये त्यांना माणसा मिळालं त्यांचं पुन्हा नाही याच्यावर तुमचं काय होतं नाही खूप महत्वाचा मुद्दा आहे याचे शल्य आम्हालाही आहे सतीश बांद्रे नाही आहे नाही आहे ते बघा एकाच एक करत असताना त्याग सगळ्यांचा आहे मुगतच कोणी म्हणून का फक्त आमच्या एकट्यामुळे असं काही झालं असं काही नाही आहे द कॉल्ट्री माझा सगळ्यात जास्त त्याग आहे कारण दोन नंबरची की दोन्ही वेळेस मला होती बरोबर आता तो क्लेम माझा होता पण ठीक आहे मी प्रवेश केला नाही पण so, मग प्रश्न असा पडतो की बा बाकी सांगून घेत ठराविक करायला कुणाला प्रकल्प कार्यालयाचं अध्यक्षपद असेल जिल्हा परिषदेचं सदस्य असेल कारखाड्याचं व्हाइस चेअरमन पद असेल जिल्हा बँकेचं डायरेक्टर असेल कुठल्या पक्षाचं पद असेल अरे तळपडे सतीश बागडे शेंगा यांना कुठलं पद दे मग तरी उपसावती बंदाला नागरामध्ये दोन तीन पद आहेतमध्ये दोन तीन पद आहे तुम्ही का निवडणुकीत पण दिसले नाही आम्हाला लोकसंघाच्या निवडणुकीत पण दिसले नाही मग जे लोक सक्रिय त्यांना पद मिळाले तुम्ही आम्हाला पेक्षा त्याच्यामध्ये सक्रिय मी फक्त पदांचं जास्त आहे ना फॉर ते आम्ही त्यांना बोललेलं बरं अजून पुढे इलेक्शन लढायचं जास्त स्पष्ट लागेल त्यामुळे काही बोलले बरं परत माझे एकच आहे सहमत आहे साधारण बाकी त्यांचं पुन्हा व्हायला हवं हे कसं असते हा एक्याचा विचार नसतो हा सगळ्यांनी जर निर्णय घेतला तर होऊ शकतो ना एकाच घरात तीन तीन चार चार पद देण्यापेक्षा दिला गेलं काय काय राजकारणात पैसे कमावला आलेलोच नाही जर ही धारणा काही लोकांची असेल तर ती कुठेतरी आपण ट्रेड करतोय ना नाही तुम्ही म्हणता पुनर्वच म्हणला पाहिजे परंतु ज्या लोकांनी निवडणुका लढल्या आता कुटुंबाचा नाव घेते प्रकल्पाचं ते निवडणुकीच नाही होते एकटाच कोणाचं नाव नाही घेतलंय मीचडाचे म्हणतोय लांबटेचे म्हणतोय बांधेचे म्हणतोय मार्केट म्हणतोय